मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये हलका WD सध्या आहे आणि पुढील नवीन WD येण्यासाठी सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेमकी मी कोणत्या बाबीसाठी बोलतोय ते आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी नवीन WD आहे आणि तो देखील पुन्हा उत्तर भारतामध्ये येण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. दोन वेलमार्क लो प्रेशर दोन्ही समुद्रामध्ये आहेत आणि याचा परिणाम दक्षिणेतील राज्यांवर होऊ लागला आहे. महाराष्ट्रावर देखील त्याचा परिणाम झाला आहे. कोकणासहित किनारपट्टी भागात आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं अतिशय चांगलं पावसाचं वातावरण काल तयार झालं होतं. मेघगर्जनासह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस झालेला आहे. ही सुरुवात आहे. यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता पुढील कालावधीमध्ये आहे, कारण दोन्ही सिस्टम जोपर्यंत अस्तित्वात आहेत तोपर्यंत दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. आत्ता मात्र आपण सध्याच्या सिच्युएशनला बघितलं तर गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात सरकलेलं आहे. त्याच वेळेस आपण दुसरं कमी दाबाचं क्षेत्र हे सध्या चेन्नई विजयवाड्याच्या दरम्यान आहे. दोन्ही कशा पद्धतीने प्रवास करतायत त्यावर आता महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे. आपण जर ग्लोबल ट्रॉपिकल हजार्ड आउटलुक बघितला तर यामध्ये ऑक्टोबर 22 ते 28 या दरम्यान भारताच्या दोन्ही दिशेने आपण या ठिकाणी बघतो, भारताच्या दोन्ही दिशेने आपल्याला कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल आणि दक्षिण भारतासहित महाराष्ट्रात जोरदार पाऊस होईल असा अंदाज देण्यात आलेला आहे. आणि तोच अंदाज आपण जर पुढे 29 तारखेपासून 4 नोव्हेंबरपर्यंत बघितला तर आपल्याला या ठिकाणी बंगालच्या उपसागरात सिस्टम बनेल असं दाखवण्यात आलेलं आहे आणि या सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रापर्यंत असेल असाच अंदाज आहे. आणि त्याच दरम्यान एक वादळी क्षेत्र हे फिलिपाईन्सच्या दरम्यान इथेही दाखवण्यात आले आणि इथेही दाखवण्यात आलेलं आहे, कारण फिलिपाईन्सचे वादळ तसे महाराष्ट्रात परिणाम करत नाहीत, परंतु त्याचा छोटा अंश हा बंगालच्या उपसागरात येतो आणि नंतर कमी दाब तयार करतो. त्यामुळे आणखी कमी दाब तयार होण्यासाठी सुद्धा अनुकूल वातावरण राहणार आहे. GFSच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात आज विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे उद्या देखील 23 तारखेला पावसाचा अंदाज कायम आहे. 24 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात निर्माण होईल. थोडा विदर्भाच्या दक्षिणी पट्ट्यात देखील पावसाचा अंदाज आहे. या पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये अधिक वाढण्याची शक्यता आहे.
एक कमी दाबाचं क्षेत्र जे सध्या अरबी समुद्रामध्ये आहे ते गोव्यापर्यंत पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस दोन्हीमध्ये म्हणजे जे आता सध्या चेन्नई दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र आहे हे देखील ट्रपमध्ये येण्याची शक्यता असल्यामुळे दक्षिण भारतात खूप पाऊस होईल. महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम होणार आहे. 26 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणामध्ये किंवा कोकणाच्या रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये खूप पाऊस होणार आहे. मराठवाड्यातही त्याचा प्रभाव राहील. अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत हे पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण बघतो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात नद्यांना पूर येण्याएवढा मोठा पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल 28 तारखेला. 29ला महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाचं प्रमाण जरी कमी झालं तरी पूर्व विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे. जोपर्यंत अरबी समुद्रात सिस्टम आहे तोपर्यंत कोकण किनारपट्टीसहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. गुजरातवर सरकलेल्या या अरबी समुद्रातील सिस्टममुळे महाराष्ट्रामध्ये म्हणजे खास करून उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात 31 तारखेलाही पावसाचा अंदाज कायम आहे. पाऊस पूर्व विदर्भातून थोडा कमी असेल आणि या पावसाचा प्रभाव थोडा विदर्भात कमी दिसतोय. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ECMWF मॉडेलचा आपण अंदाज बघत असतो आणि आपल्याला त्यामुळे नेमकी हवामानात काय घडणार आहे पुढील 15 दिवसामध्ये त्याचा अंदाज येत असतो. आपल्याला इथे स्पष्ट दिसतंय की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये वादळी सिस्टम विकसित होणार आहेत आणि त्याचा परिणाम दक्षिण भारतातील बहुतांश राज्यांमध्ये होणार आहे. तर याबरोबरच आपल्याला महाराष्ट्रामध्ये देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आपण कालपर्यंत बघितलेली आहे. आधी आता गुजरात आणि मध्य प्रदेशपर्यंत याचं प्रमाण जाणार आहे, उत्तर प्रदेशपर्यंत याचं प्रमाण जाणार आहे. म्हणजे बहुतांश भारताच्या राज्यांमध्ये पाऊस वाढणार आहे असा त्याचा अर्थ आहे. विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण थोडं नकळत कमी होताना दिसतंय, परंतु कोकण किनारपट्टीत पावसाचा अंदाज वाढतोय. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम मराठवाडा, दक्षिण मराठवाडा या भागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. कोणताही कमी दाब महाराष्ट्रावर डायरेक्ट येत नसला तरी दोन्ही समुद्रात सक्रिय असलेल्या वादळी प्रणालींमुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. आज देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. 23 तारखेला थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. 24 तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस सुरू होतील. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्राच्या मराठवाडा, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत हलक्या स्वरूपात पाऊस सुरू होणार आहे आणि या दरम्यान नद्यांना पूर येऊ शकतात. एवढा मोठा पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या शेतकऱ्यांनी सावध राहावं. शिवाय ज्यांनी सोयाबीन काढून चुड्या जर नदीच्या कडाला लावलेल्या असतील तर त्या हलवाव्यात. शिवाय नदीच्या कडाला जनावरं बांधू नयेत आणि आपल्या वस्त्या वाड्या जर नदीच्या कडाला असतील तर आपल्याला काळजी घ्यायची आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणात पावसाचा जोर वाढतोय, कारण सिस्टम जवळपास कोकण किनारपट्टी लगत येते आहे आणि त्यामुळे कोकणातील जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. 27 तारखेला मात्र ही सिस्टम पश्चिम मध्य प्रदेश आणि गुजरातवर सरकणार आहे आणि त्यामुळे केवळ उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाड्यात थोडं पावसाचं वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव हलकासा कमी होणार आहे. 28 तारखेला विदर्भ मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम असणार आहे. 29लाही विदर्भ मराठवाड्यातील पावसाचा प्रभाव कमी होतोय, परंतु उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 30 तारखेला तोच अंदाज राहील. बंगालच्या उपसागरातील सिस्टम उत्तर पूर्व भारताकडे निघून जात असल्यामुळे त्याचा परिणाम दक्षिण भारतातून कमी होईल आणि अरबी समुद्रातील सिस्टममुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर कायम राहील. आत्ताच्या अंदाजानुसार 1 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 2 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यात देखील पाऊस असणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पाऊस असणार आहे. शेतकरी पावसाला कंटाळणार आहे. आपण बघतो की मध्य महाराष्ट्र आणि रायगड, ठाणे, नाशिकसह पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर उत्तर आणि अहिल्या या भागामध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. मध्य महाराष्ट्र खास करून आणि उत्तर कोकण. 4 तारखेला महाराष्ट्रातील पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. एक लक्षात घ्या, अरबी समुद्रातील पावसाचा प्रभाव जो आहे तो कमी होतो आहे. बंगालच्या उपसागरातील पावसाचा प्रभाव कमी होतोय आणि तो थोडा काही अंशाने पूर्वेला सरकतोय. त्यामुळे हे जे वातावरण महाराष्ट्रामध्ये पावसाचं तयार झालेलं होतं ते जरी 4 तारखेपर्यंत असलं तरी ते आता बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे. आता 5 तारखेचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. अतिशय किरकोळ असं पावसाळी वातावरण थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला असेल, परंतु पाऊस उघडपीकडे जातोय. पूर्णतः पाऊस उघडण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतंय. यापुढे पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे. जसंही पावसाचं प्रमाण कमी होईल तसं आपल्याला थंडीचं प्रमाण वाढू लागल्याचंही जाणवणार आहे. आपण कालपर्यंत जे वातावरण बघत होतो त्या वातावरणात एक बदल आपल्याला असा दिसतोय, तो म्हणजे पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. मात्र चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये त्याचं प्रमाण थोडं राहणार आहे. मात्र आपण बघतो की जे उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होतं ते वाढणार आहे आणि कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस दरम्यानच्या काळात होणार आहे. त्यामुळे पावसाचा एकत्रित 15 दिवसाचा जो प्रभाव आहे यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी पाऊस वाढतोय. मराठवाड्यातही पाऊस असणार आहे, परंतु विदर्भातील प्रभाव काही अंशाने कमी होईल. मात्र पाऊस होणार नाही असं नाही, त्याचं प्रमाण कमी असेल. आज उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह रायगड जिल्ह्यात तर ठाणे जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातही तुरळक पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातही विरळ पाऊस होईल. थोडं कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. उद्या मात्र अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 24 तारखेला चंद्रपूर, गडचिरोलीपासून नांदेड, यवतमाळ, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज वाढतोय आणि यामध्ये ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात रात्री उशिरापर्यंत 24 तारखेला पाऊस असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातील सिस्टममुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात अतिवृष्टीची शक्यता किंवा आपण मुसळधार पावसाची शक्यता ही 25 तारखेला बघतो. मोठे पाऊस या दरम्यान होतील.
आणि महाराष्ट्रात अगदी विदर्भापर्यंत, उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 25 तारखेला रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आपण बघतो तो विदर्भाकडून पावसाचं प्रमाण थोडं कमी होतं आहे, परंतु उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पावसाचं प्रमाण 26लाही असणार आहे. 27ला मराठवाडा आणि विदर्भातील पावसाचं प्रमाण तसं कमी होतं आहे, परंतु उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पाऊस असणार आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल. 28 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होतोय, मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण असणार आहे आणि जोरदार पाऊस होईल दरम्यानच्या काळात. विशाखापट्टणमवर तयार होत असलेली सिस्टम कोणत्या दिशेने जाते यावर आपल्याला सगळं अवलंबून आहे. 29ला आपल्याला कोकण किनारपट्टी, त्याच्या लगतचे जिल्हे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. आपण बघतो दोन्ही समुद्रात सिस्टम आहेत, परंतु 30 तारखेला या दोन्ही सिस्टम विरुद्ध दिशेने निघण्याची शक्यता आहे. दरम्यान कोकणात वादळी परिस्थिती असेल. बंगालच्या उपसागरातील सिस्टममुळे पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल, तर अरबी समुद्रातील सिस्टममुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागात म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, सातारा या ठिकाणी, दक्षिण सांगली, कोल्हापूर किंवा सिंधुदुर्गमध्ये पाऊस कमी होईल, परंतु वादळी वाऱ्यांचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे आणि मोठे पाऊस आपल्याला कोकण आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात बघायला मिळतील. विदर्भातील प्रभाव कमी होतोय, मात्र मराठवाड्याच्या काही भागात, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये जोरदार पाऊस 31 तारखेला राहणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टम ही भूभागावर सरकणार आहे. 1 तारखेला दोन्ही सिस्टम तशा कमजोर होत आहेत, तरी देखील आपल्याला 1 तारखेला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र.